नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. खूप हसत खेळत आम्ही घराच्या बाहेर पडलो. आज आम्हाला जायचं होतं भोगाव इथे मारुतीचं दर्शन घेण्यासाठी. घरी बसून बसून बोर होत होतं मंडळी, घरी करमत नव्हतं. पूर्ण उन्हाळा गेला पण बाहेर कुठं गेलो नाही. आता माहीला सुद्धा सेनगावला एवढं वर्ष शाळेत टाकायचं आहे आणि माही उद्या किंवा परवा जाणार होती, त्यामुळे चला म्हटलं कुठंतरी जाऊन यावं. पण जर माहीत असतं की समोर जाऊन आमच्यासोबत काहीतरी अघटित घडणार आहे तर आम्ही घराच्या बाहेर पडलोच नसतो. हे जाणून घेण्यासाठी पूर्ण व्लॉग बघा, आमच्यासोबत काय घडलं. अशा प्रकारे आम्ही येऊन पोहोचलो भोगावला. तुम्ही बघू शकता आजचा आहे शनिवार दिवस आणि या मारुतीचं खूप महिमा ऐकलेला आहे. मी फर्स्ट टाइमच इथं आलेली आहे. मला बऱ्याच जणांनी सांगितलं होतं की हा नवसाला पावणारा मारुती आहे आणि मला एक वेळ या मारुतीचं दर्शन करायचंच होतं. आज शनिवार असल्यामुळे इथं खूपच गर्दी होती. हे बघा, आम्ही येऊन पोहोचलो घाटावर. हा आहे गोदावरी घाट. बराच मोठा घाट आहे हा. मी तर पहिल्यांदाच बघितला. आणि इथं खूप पाण्याच्या लाटा सुद्धा वाहत होत्या. माहीने खूप आनंद घेतला. या पाण्यात पाय टाकून निवांत असं बसा वाटत होतं. खूप छान वाटलं. पण माहीत नव्हतं की समोर चालून आपल्यासोबत काहीतरी वाईट घडणार आहे. हा आनंद, हा निवांतपणा फक्त काही क्षणांचाच आहे. तर मग आम्ही गेलो मंदिराच्या दिशेने. इथं ही बाहेर दीपमाळ लागलेली होती. शनिदेवाचं प्रतीक म्हणून इथं लोक सर्व शनिदेवाला तेल अर्पण करत होते. आणि इथं महिलांना मंदिरामध्ये एंट्री नाही, मारुतीचं दर्शन महिलांना नाही, फक्त पुरुषांनाच आहे. आणि तसंही महिलांना मारुतीचं दर्शन नसते, पण खूप ठिकाणी महिला मारुतीचं दर्शन घेण्यासाठी जातात. अक्षरशः मारुतीला हळदी कुंकू सुद्धा वाहतात.
अशा प्रकारे माहीनी आणि माहीच्या पप्पांनी मारुतीचं दर्शन केलं. मी सुद्धा बाहेरून मारुतीचं दर्शन घेतलं. खूप गर्दी होती मंडळी इथे. सगळीकडे बाया माणसं बसलेलेच होते. इथं भंडारे सुद्धा दर शनिवारी चालूच राहतात. तसं तर रोजच चालू असतात, पण दर शनिवारीचा भंडारा खूप मोठा असतो. आम्ही सुद्धा भंडारा जेवायचं ठरवलं आणि चालले गेलो जेवणाच्या हॉलकडे. त्या अगोदर आम्ही फोडून घेतलं नारळ आणि सगळ्या देवाला नारळाचा प्रसाद ठेवून आम्ही गेलो जेवणाच्या हॉलकडे. अशा प्रकारे आम्ही आलेलो आहोत भंडारा घेण्यासाठी. तुम्ही इथं बघू शकता किती गर्दी आहे, किती मोठमोठाल्या पंक्ती सुद्धा बसलेल्या आहेत आणि हा सभा मंडप सुद्धा खूप मोठा आहे. मग काय, आम्ही धरली आमची जागा आणि बसलो जेवायसाठी. हे बघू शकता तुम्ही किती छान जेवण आहे. अशा प्रकारे आम्ही भंडारा घेतला आणि निघालो परतीच्या प्रवासाला. त्या अगोदर मोरे सरांना म्हणलं घाटावर थोडंसं निवांत बसूयात, थोडासा त्या लाटांचा आनंद घेऊयात. आणि आम्ही परत तिघ जण जाऊन त्या घाटावर बसलो. एकदम अशा हळुवारपणे येणाऱ्या लाटा आमच्या पायाला स्पर्श करून जात होत्या. खूप छान वाटत होतं. त्यानंतर आम्ही पडलो भोगावच्या बाहेर. ही आहे भोगावची कमान. आम्ही निघालो पालम मार्गी. पालम मार्गी रस्ता चांगला असल्यामुळे आम्ही त्या मार्गाने जायचं ठरवलं आणि नेमकंच हायवेला लागलो. स्पीड ब्रेकरवर आमची गाडी स्लिप झाली. अपघात छोटासा होता पण भीती खूप जास्त होती मंडळी. माझं लेकरू गाडीच्या खाली चेनल्या गेलं होतं. मी सुद्धा रोडवर मधात पडले होते. मोरे सर सुद्धा पडले होते. खूप भीती वाटली मंडळी माहीकडे बघून. अक्षरशः डोळ्यातून धारा येत होत्या. लगेच लगेच तिथं लोक जमा झाले आणि आम्हाला उचललं तिथून. माझ्या मांडीला मुका मार आहे आणि माहीला सुद्धा खूप जास्त मार आहे. डोक्याला आहे, हाताला आहे. तिचे दात सुद्धा वाकडे झाले. तिच्या दाताला सुद्धा मार बसलेला आहे. रक्ताळले होते लागल्या लागल्या. होठ सुजला होता आणि तिच्या पायाला सुद्धा मुका मार आहे. सगळ्यात जास्त माहीला जास्त मार बसलेला आहे. मग आम्ही तिला लोह्याला दवाखान्यात दाखवलं, मलमपट्टी केली आणि सुखरूप घरी पोहोचलो. महाराजच पाठीशी.